नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे गुहागरचा प्लॅन, तर ते तुम्ही नक्की ऐका. हं? गुहागरला आम्ही गेलो तर ठाण्यामधली बेस्ट एक्सप्रेस ती आम्ही पकडली, म्हणजेच तेजस एक्सप्रेस. तेजस एक्सप्रेसने आम्ही चिपळूण स्थानकला उतरलो. चिपळूण स्टेशनला उतरल्यावर आम्ही रिक्षा केली. रिक्षावरून एस टी बस एक्स टीला गेलो. एस टी बस पकडली. त्या त्यानंतर मग त्याच्यानंतर आम्ही अंदाजे दोन तीन तास लागले असतील. मग आम्ही गुहागरला गेलो. गुहागरला उतरल्यावर आम्ही दुर्गादेवी, व्याडेश्वर असे अनेक मंदिरं फिरलो. त्याच्यानंतर थोडी दुपार दिसत होती, थोडंसं किंचित ऊन होतं, त्यामुळे आम्ही थोडा रूमवर आराम केला. त्यानंतर सं संध्याकाळी आम्ही समुद्राचे ड्रेस घातले. त्यानंतर आम्ही समुद्रावर गेलो. त्याच्यानंतर पाऊस पडत होता. आम्ही छत्री घेऊन पा समुद्रात फक्त पाय घातले आणि प पुन्हा इथे आलो. मग त्याच्यानंतर आम्ही वेळणेश्वर, वेळणेश्वरचा समुद्र असे अनेक ठिकाणी फिरलो फिरलो. मग त्याच्यानंतर हेदवीचा गणपती, उफारटा गणपती, दुर्गादेवी मंदिर, व्याडेश्वर, वेळणेश्वर असे अनेक ठिकाणी फिरलो. त्यानंतर वेळणेश्वरच्या समुद्राला गेलो. आम्हाला वाटलं की वेळणेश्वरचा समुद्र फिरूया. माझी अशी इच्छा माझ्या बाबांची आणि माझी होती. तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की येस, आम्ही आता वेळणेश्वरचा समुद्र बघायला जाणार. मग वेळणेश्वरचं मंदिर मंदिराचं दर्शन घेतलं. त्यानंतर वेळणेश्वरचं समुद्र बघायचं असं आम्ही ठरवलं. तर आम्ही गेलो. आम्ही आई आणि मी दोघी फोटो काढत होतो, तेव्हा वेळणेश्वरचा समुद्र आमच्या चपलांच्या इथे सगळा भिजून गेला होता. मग आम्ही घाबरलो आणि पटकन आलो. मग त्याच्यानंतर वेळणेश्वरच्या इकडे एक डोंगर होता. तो डोंगर एकदम असा दगडांसारखा होता, तुम्ही नक्की बघा. मग थोडं पुढे गेल्यावर ना आम्हाला एक असं अशी दरीसारखं दिसलं. मग आम्ही घाबरलो एकदम की काय पुढे काय वाटतंय. मग थोडंसं उभं राहिलो तर एकदम असं अंगावर उडाल उडालं आमचं असं पाणी एकदम. तर आम्ही बोललो, इतकी मज्जा आली आम्हाला, इतकी मज्जा आली, खूप मज्जा आली. मग त्याच्यानंतर आम्ही पुन्हा घरी आलो. मग त्याच्यानंतर हातपाय धुतले, शॉवरनी अंघोळ केली, त्याच्यानंतर शॅम्पू लावून अंघोळ केली. त्याच्यानंतर आम्ही असे मग त्याच्यानंतर थोडंसं ओलं होतं ना, त्यामुळे थोडंसं असं बसलो नुसतं. हो पा म्हणजे एक तास दोन तास असं बसलो. मग त्याच्यानंतर आम्ही चोर पोलीस खेळलो. चोर पोलीसमध्ये मी ना सारखी हरायची आणि बाबांना गेमसुद्धा माहीत नाही, तरी ते दोन डावात जिंकले. आणि आई म्हणजे बाबा राजा, आई राणी आणि मी त्यांची नोकर. <laughs> अशी इतकी मज्जा आली. मग आम्ही थोडं झोपलो, मग थोडं जेवलो. आम्ही जोग बा आजींकडे छान जेवण होतं, त्यामुळे आम्ही जेवलो आणि त्याच्यानंतर थोडे गप्पा मारत आम्ही झोपलो. मग आईने मला एक गोष्ट दाखवली. गोष्ट दाखवता दाखवता मी झोपलीच. मग सकाळी मी सात वाजता उठली. मग त्याच्यानंतर दुर्गादेवीच्या इकडे एक बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगचे मेन जे आहे ते शेफ आहे, त्यांच्याकडे आम्ही जेवायला गेलो. तर मग जेवलो आम्ही व्यवस्थित. मग त्याच्यानंतर थोडा आराम केला. मग पुन्हा चिपळूण गुहागरला गेलो. गुहागरवरून एस टी पकडून चिपळूणला उतरलो. चिपळूणवरून असे म्हणजे पाचची गाडी होती आमची, पण ते पावसामुळे लेट झाली. पण पाऊस काही दिसत नव्हता ह, तरी लेट झाली. मग आम्ही स्टेशनवर थोडा वेळ बसलो. मग त्याच्यानंतर कंटाळा आला. मग बाबा आणि मी थोडी अशी स्टेशन फिरलो. मग त्याच्यानंतर बाबांनी सगळं सांगितलं. आधी तीन ट्रॅक होते, मग लगेच एक ट्रॅक झाला, असं सगळं सांगितलं फिरताना. मग आईला कंटाळा आला. मग ते बाबांनी हॉटेल बघून आले. फक्त अर्धा किलोमीटर किंवा एक किलोमीटर होतं. तर आधी त्यांनी ना नॉनव्हेज हॉटेल शोधलं. आम्हाला नॉनव्हेज चालत नाही ना, म्हणून आम्ही व्हेज हॉटेलमध्ये गेलो. व्हेज हॉटेल इतकं थंड होतं ना, ए सी ए सी हॉटेल होतं, ए सी. त्याच्यानंतर आम्ही तिथे पनीर चिली खाल्ली, अजून सूप पिलं मंचाव. मग इतकी मज्जा आली. मग दोन तास आम्ही स्टेशनवर बसलो. मग त्याच्यानंतर धो धो पाऊस सुरू झाला. मग आम्ही दुसऱ्या खुर्चीत जाऊन बसलो. म्हणजे आमच्या बेंचवर सगळा पाऊस पाऊसचे थेंब थेंब पडत होते. मग आम्ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये दुसऱ्या बेंचमध्ये गेलो. मग त्याच्यानंतर आमची गाडी थोड्याच वेळात येणार होती. मग तोपर्यंत पाऊस थांबला होता. मग त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर होतो. दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरून आमची गाडी जिथे येणार त्या प्लॅटफॉर्मवर गेलो. मग थो पाच मिनटं किंवा दहा मिनटात आमची गाडी आली. मग आम्ही चढलो. आम्हाला आमची जागाच कुठे माहीतच नव्हती. इतकी ट्रेन वेगळी होती अशी एकदम, एवढी जागा एवढी जागा होती, फक्त एवढी जागा. मग आम्ही सगळ्या टी सींना वगैरे विचारलं आमची जागा कुठे आहे. मग आम्ही पा तिकीट which ticket दिलं त्यांना. मग त्यांनी सांगितलं की पुढे आहे तुमची सीट. मग आम्ही गेलो त्या सीटवर. मला वाटलं की कोणीच लोकं नसतील. तर मी अशी जो आईबाबांना सांगत होती की मी आता सेपरेट झोपते, मी सोपरे सेपरेट झोपते. पण फजितीच झाली माझी. म्हणजे ते दोन सीट उरलेले ना, त्याच्यावर माणसंच आली. त्यामुळे आता आई आणि मलाच झोपावं लागलं. बाबा एकटे झोपले चांगले. दाराडोर पंढरपूर.
आणि मग आई सारखी उठायची, एक वाजता उठायची, कारण आम्ही दोघीं दोघांनी तिला सांगितलं असतं की एक वाजता ठाण्याला येईल, दोन वाजता ठाण्याला येईल, तीन वाजता येईल, असं आम्ही सांगितलं. मग तिने सगळे अलाराम लावले, पण काहीच ठाण्याला पोचली नाही. सगळे रोहा, पनवेल असंच. मग त्याच्यानंतर पाच वाजले तेव्हा ठाण्यावर आली. मग बाबांची मॉर्निंग शिफ्ट होती, ती तीन वाजताच उठणार होते खरं तर, पण ते गाडी लेट आली ना, म्हणजे पाच वाजता. मग त्यांनी दोन मिनटात आंघोळ केली आणि लगेच गेले ऑफिसला. <laughs> मग त्याच्यानंतर आम्ही असं थोड्या वेळ झोपलो. ट्रेन म्हणजे रेल्वे ट्रॅक.